नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला तर दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीनं जोरदार मुसंडी मारल्याचं पाहायला मिळालं. आता सर्वच राजकीय पक्षांना वेध लागले आहेत ते म्हणजे विधानसभा निवडणुकीचे. महायुतीमध्ये यावेळी भाजप, शिवसेना आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष असे तीन महत्त्वाचे घटक पक्ष असल्यानं कोणाच्या वाट्याला किती जागा येणार याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर महत्त्वाची बातमी समोर येत आहे ती म्हणजे मंगळवारी राष्ट्रवादी पक्षाची साप्ताहिक बैठक उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये देवगिरी बंगल्यावर पार पडली. या बैठकीला मंत्र्यासह कोर कमिटीचे सदस्य देखील उपस्थित होते. या बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकांसंदर्भात चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. या बैठकीत बोलताना महायुतीमधील तीन मुख्य पक्ष एकत्रित निवडणूक लढवणार असल्याचं अजित पवार यांनी म्हटलं आहे. नेमकं काय म्हणाले अजित पवार? महायुतीमधील तीनही पक्ष विधानसभेची निवडणूक एकत्र लढवणार आहे. जागा वाटप लवकरच केले जाईल. विधानसभेला तिन्ही पक्ष एकत्रित सामोरे जातील. विधानसभेला राष्ट्रीय पक्ष पंच्याऐंशी जागा घेणार असल्याचं अजित पवार यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच मित्रपक्षाबद्दल बोलताना वादग्रस्त वक्तव्य टाळावं अशा सूचनाही अजित पवार यांनी आपल्या सर्व आमदार आणि प्रवक्त्यांना दिल्याची माहिती समोर आली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.